नमस्कार मित्रांनो, मी डॉक्टर पवार, न्यायवैद्यक विशेषज्ञ, नाशिक. आज एक खास टॉपिक तुमच्यासाठी घेऊन आलोय. बघा, कंझ्युमर प्रोटेक्शन ॲक्ट 2019 म्हणजेच ग्राहक संरक्षण कायदा 2019 आणि डॉक्टर्स, यामध्ये डॉक्टरांना एखादी नोटीस रुग्णाच्या वकिलाकडून किंवा ग्राहक तक्रार मंचाकडून जर प्राप्त झाली तर काय करावं आणि काय करू नये याविषयी हा छोटासा व्हिडिओ. काय करावं? शांत रहा, घाबरू नका, कारण ही एक कायदेशीर प्रक्रिया आहे, शिक्षण आहे. नोटीस मिळताच त्याची सॉफ्ट कॉपी आणि हार्ड कॉपी जी आहे ती तुम्हाला सुरक्षित ठेवायची आहे. तात्काळ तुम्हाला एखादा मेडिकोलिगल कन्सल्टंट किंवा वकील यांच्याशी संपर्क साधायचा आहे. तुमच्या रुग्णाच्या केस संदर्भातील जे काही वैद्यकीय रेकॉर्ड्स आहेत, टेस्ट रिपोर्ट्स आहेत, नोट्स आहेत, संपूर्ण नोंदी आहे, हे सर्व गोळा करायचं आहे. तुमचा टेक्निकल दृष्टीनं म्हणजे तांत्रिक बाजूनी बचाव करण्यासाठी आवश्यक असलेल्या clinical guidelines, SOP, treatment protocols या गोळा करायचा, त्याचा अभ्यास करायचा. प्रत्येक तुम्ही जो घेतलेला निर्णय आहे तो निर्णय घेण्यामागे जे काही कारण आहे त्या संदर्भातील डॉक्युमेंटेशन व्यवस्थित आहे का हे नक्की पडताळून पहा. टाईमलाईन फॉलो करा, कारण कोणत्याही कंझ्युमर कोर्टाची नोटीसचे उत्तर देण्यासाठी प्राथमिक 30 दिवस आणि वाढीव 15 दिवसाचा म्हणजे केवळ 45 दिवसाचाच अवधी तुम्हाला मिळणार आहे. कंडोनेशन ऑफ डिले याचं ॲप्लिकेशन म्हणजे उत्तर देण्यास विलंब का झाला याचं ॲप्लिकेशन हे कारण जर सबळ नसेल तर नाकारलं जाऊ शकतं. काय करू नका? नोटीसकडे दुर्लक्ष करू नका, कारण हे भविष्यातील एक गुंतागुंत तांत्रिक प्रश्न निर्माण करू शकतं. रुग्ण आणि त्याचे नातेवाईक यांच्याशी थेट संवाद साधू नका, वाद घालू नका. सोशल मीडिया किंवा इतर माध्यमांद्वारे आपलं मत प्रदर्शित करू नका. केसबद्दल कोणतीही चर्चा करू नका. मेडिकल रेकॉर्ड्समध्ये फेरफार अजिबात करू नका, हे कायदेशीरदृष्ट्या गुन्हा आहे, कारण बऱ्याचदा रुग्णांकडे तुमचं मेडिकल रेकॉर्ड आधीच पोचलेलं असू शकतं. वैयक्तिकरित्या घेतलेली केस म्हणून याच्याकडे पाहू नका, हा एक व्यावसायिक आणि कायदेशीर आव्हान आहे, अशा पद्धतीने या नोटीसकडे पहा. लक्षात ठेवा, रुग्णांना ग्राहक संरक्षण कायद्याचं संरक्षण आहे, त्यांना तुम्हाला नोटीस देण्याचा नैतिक अधिकार आहे, कायदेशीर अधिकार आहे. तसंच त्यामध्ये बचाव घेण्याचा, तुमचे डिफेन्सेस देण्याचा आणि त्या फेअर ट्रायलला सामोरं जाण्याचा अधिकार देखील डॉक्टर्स आणि रुग्णालय यांना आहे. त्यामुळे हे करा आणि करू नका हे मुद्दे तुम्ही जर लक्षात ठेवले तर शक्यतो करून तुम्हाला तुमच्या केसमध्ये कोणतीही अडचण येणार नाही.
सदर प्रक्रिया कायदेशीर प्रक्रिया आहे, वेळखाऊ प्रक्रिया आहे. यामध्ये संयमाने, शांततेने आणि विचारपूर्वक काम करणं हे फार आवश्यक असतं आणि त्यासाठी न्यायवैद्यक विशेषज्ञ महत्त्वपूर्ण मदत तुम्हाला त्या ठिकाणी करू शकतात. आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. जय शिवराय, जय महाराष्ट्र.